तर मंडळी, आज आपण बनवणार आहोत हे छान टम्म फुगलेले आणि लालसर रंगावरती भाजून घेतलेले तांदळाच्या पिठाचे गोड वडे. तर संक्रांतीला आमच्याकडे खास करून हे वडे सगळ्यांच्या घरी बनवले जातात आणि हे तांदळाचं पीठ वापरून बनवले जातात बरं का. तर पाहू शकता रंगसुद्धा किती सुरेख आलेला आहे आणि चवीलासुद्धा तितकेच अप्रतिम लागतात. तर प्रत्येक भागात संक्रांतीला वेगवेगळ्या प्रकारचे वडे बनवले जातात. काही ठिकाणी भोपळा घालूनसुद्धा हे वडे बनवले जातात, त्याला घारगे असे म्हणतात. काही ठिकाणी तिखट वडेसुद्धा बनवले जातात. पण आमच्याकडे संक्रांतीला हे तांदळाच्या पिठाचे गोड वडे बनवले जातात आणि चवीला तर अप्रतिम लागतात. आणि खास करून माझी आई ज्या प्रकारे बनवते वडे त्याच प्रकारे मी हे वडे तुम्हाला बनवून दाखवलेले आहेत. नो फेल रेसिपी आहे, नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल. चला तर मग वेळ न लावता ह्या वड्यांच्या रेसिपीला आपण सुरुवात करूयात. तर हे वडे बनवण्यासाठी सगळ्यात आधी मी एक परात घेतलेले आहे आणि पीठ चाळायची चाळणीसुद्धा घेतलेली आहे. त्याच्यामध्ये दीड कप होईल इतकं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. जे भाकरीसाठी आपण तांदळाचं पीठ वापरतो तेच मी दीड कप तांदळाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये एक कप गव्हाचं पीठ मी चाळून घेतलेलं आहे. आता ही दोन्ही पीठं मी चाळून घेतलेली आहेत. आता ह्याच्यामध्ये मी पाव कप रवा घातलेला आहे. आपला जो बारीक रवा उपम्यासाठी वगैरे वापरतो तोच रवा मी पाव कप वापरलेला आहे. ह्याच्यामध्ये अगदी पाव चमचा मीठ टाकायचं आहे आणि पाव चमचा हळद. हळदीनं रंग खूप छान येतो याला. आणि त्याच्यामध्येच अर्धा चमचा मी पांढरे तीळसुद्धा टाकलेले आहेत. आता मी गॅसवरती भांडं ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा बडीशेप, अर्धा चमचा मेथीदाणे आणि दोन वेलदोडे मी थोडेसे गरम करून म्हणजे भाजून घेणार आहे. या वड्यामध्ये मेथीदाणे तर नक्कीच टाका बारीक करून, त्यांना चव खूपच अप्रतिम येते या वड्यांना. तर बडीशेपसुद्धा टाकलेले आहे आणि वेलदोडेसुद्धा टाकलेले आहेत. हे एक अर्धा मिनिटासाठी मी खरपूस भाजून घेतलेले आहेत आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. तर हे तिन्ही पदार्थ टाका, वड्यांची चव खूपच छान येते. आता हे बारीक करण्या करण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये मी दोन चमचे साखरसुद्धा टाकलेली आहे, म्हणजे ते व्यवस्थितपणे बारीक होतील. तर असं बा बारीक असं वाटून घेतलेलं आहे. आता या झाकणाला जी चिकटलेली पूड होती ती मी सगळी या पिठात टाकलेली आहे. त्याच्यानंतर आपलं जे मेथी बडीशेप वगैरे आपण वाटून घेतलेली होती ती पूर्णपणे बारीक होत नाही मिक्सरच्या भांड्यामध्ये, त्याच्यामुळे मी चाळणीच्या साहाय्याने हे सुद्धा चाळून घेतलेलं आहे. आणि पाहू शकता वेलदोड्याची सालं आणि थोडेफार मेथीदाणे जे होते ते शिल्लक चाळणीमध्ये राहिलेले आहेत, हे आपल्याला बाजूला ठेवून द्यायचे आहेत. आता आपल्याला या पिठात टाकण्यासाठी जे गुळाचं पाणी बनवायचं आहे ते बनवायचं आहे. त्याच्यासाठी मी इथे एक कप गूळ घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये सव्वा कप पाणी घातलेलं आहे. आता दीड कप तांदळाचं पीठ, एक कप गव्हाचं पीठ आणि पाव कप रवा होता, त्याच्यासाठी मी इथं एक कप गूळ वापरलेला आहे. आता गॅस चालू केलेला आहे आणि याला आपल्याला उकळी येऊ द्यायची आहे. आता गुळाचं प्रमाण जे आहे ते तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. तर ह्या एवढ्या पिठासाठी हे एवढं गूळ पुरेसं आहे. तुम्हाला जर जास्त गोड पाहिजे असेल तर गुळाचं प्रमाण थोडंसं वाढवू शकता. आता ह्या पाण्याला उकळी येऊन गूळ पूर्ण विरघळून घ्यायचा आहे आणि गॅस बंद करायचा आहे. तर गूळ व्यवस्थित वितळला की गॅस बंद करायचा आहे. तर इथं मी गूळ पूर्णपणे पाण्यात विरघळून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपलं जे पीठ होतं ते मी काय के केलेलं आहे, पळीच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. म्हणजे मीठ, हळद, पांढरी तीळ वगैरे आहे ते पूर्णपणे व्यवस्थित मिक्स होतील आणि गव्हाचं पीठ आणि तांदळाचं पीठसुद्धा व्यवस्थित मिक्स होईल. तर अशा प्रकारे पळीच्या साहाय्यानेच मी हे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे.
आता हे व्यवस्थित मिक्स करून झालं की आपण जे गूळ विरघळून घेतलेलं पाणी होतं ते या पिठामध्ये टाकायचं आहे. एक अर्धी वाटी पाणी मी बाजूला ठेवलेलं आहे, कारण पातळ वगैरे झालं तर पीठ म्हणून मी थोडंसं बाजूला ठेवलेलं आहे. आता पळीच्या साहाय्यानेच मिक्स करायचं आहे, कारण पाणी आपलं जे आहे ते उकळलेलं आहे. हातानं अजिबात करू नका, नाहीतर हाताला चटका बसेल. तर हे व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. त्याच्यानंतर मी राहिलेलं जे पाणी होतं गुळाचं ते सुद्धा टाकलेलं आहे, कारण मला वाटलं ते पूर्ण पाणी ह्याच्या पिठामध्ये लागेल, त्याच्यासाठी मी पूर्ण ओतून घेतलेलं आहे. तुम्ही थोडं थोडं करून मिक्स करून घेतलं तरी चालेल, किंवा जर पिठामध्ये पाणी गुळाचं जास्त झालं तर तुम्ही थोडं सुकं पीठसुद्धा ॲड करू शकता. तर थोडंसं हे मिक्स करून झाल्यानंतर हातानं मी हे पीठ मळायला सुरुवात केलेली आहे. तर अशा प्रकारे जसं आपण भाकरीचं किंवा चपातीचं पीठ मळतो त्याचप्रमाणे हे पीठ मळून घ्यायचं आहे. मी अजिबात बाहेरच्या दुसऱ्या पाण्याचा वापर केलेला नाही आहे. जे गुळाचं पाणी मी बनवून घेतलेलं होतं त्या गुळाच्या पाण्यातच फक्त हे मी पीठ मळून घेतलेलं आहे. तुम्हाला जर पीठ थोडं सैल वाटत असेल म्हणजे पातळ वाटत असेल तर तुम्ही तांदळाचं किंवा गव्हाचं थोडंसं पीठ याच्यामध्ये ॲड करू शकता, किंवा आपण जेव्हा गुळाचं पाणी बनवतो त्या गुळामध्येच अगदी थोडं पाणी टाकून गूळ विरघळून घेतला तरीसुद्धा चालेल. तर हे सर्व पीठ मी त्या गुळाच्या पाण्यामध्येच मळून घेतलेलं आहे. आता ह्याच्यावरती एक बाउल मी झाकून एक दहा मिनिटांसाठी फक्त मी पीठ मुरण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. जास्त काळ ठेवायची सुद्धा गरज नाही आहे. तर दहा मिनिटं झालेले आहेत आणि पीठ मी झाकून ठेवलेलं होतं ते घेतलेलं आहे. पाहू शकता पीठ थोडंसं कोमटच भासेल तुम्हाला, कारण आपण उकळलेलं पाणी घातलेलं होतं. आता आपल्याला वडे थापायचे आहेत, तर आपण हे वडे जे आहेत ते पाण्यावरती थापणार आहोत, तेल अजिबात वापरणार नाही आहे वडे थापण्यासाठी. तर इथं मी एका वाटीत पाणी घेतलेलं आहे आणि वरून वड्यांना लावण्यासाठी एक चमचा पांढरे तीळ घेतलेले आहेत. त्याच्यानंतर मी ते एक छोटं भांडं घेतलेलं आहे, कारण या भांड्याच्या तळावरच मी वडे थापणार आहे. आणि एक कॉटनचं कापडसुद्धा घेतलेलं आहे. तुम्ही रुमाल वापरला तरीसुद्धा चालेल, तर माझ्याकडे हे कॉटनचं कापड होतं तेच मी घेतलेलं आहे. आता हे कापड भिजवून मी भांड्यावरती म्हणजे भांड्याच्या तळावरती पसरून घेतलेलं आहे, कारण ह्याच्यावरतीच आपल्याला वडे जे आहेत ते थापायचे आहेत किंवा बनवायचे आहेत. तर अशा प्रकारे या भांड्यावरती मी हे कापड टाकून घेतलेलं आहे. तर पहिला वडा बनवतानाच माझा व्हिडिओ स्किप झाला, पण तो वडा थापून झाल्यानंतर मी व्हिडिओ चालू केला. म्हटलं चला तळताना तरी ह्या वड्याचा व्हिडिओ दाखवूया, वडा थापताना मी नंतरचा व्हिडिओ दाखवेन. तर हा पहिलाच वडा मी थापलेला आहे. तर आता कढईत तेल गरम करायला ठेवलेलं होतं. थोडंसं पीठ टाकून तेल आधी तापले काय ते बघायचं, आणि वडे केव्हाही तळताना तेल अगदी कडकडीत गरम करून घ्यायचं, तरच आपले वडे जे आहेत ते छान टम्म असे फुगतात बरं का. त्याच्यामुळे तेल कडकडीत तापणं हे सुद्धा अत्यंत गरजेचं आहे. तर हा पहिला वडा जो आहे तो मी तेलात टाकलेला आहे आणि पाहू शकता छान टम्म असा फुगलेला सुद्धा आहे. आता ह्याला पलटून छान लालसर रंगावरती आपल्याला हे वडे भाजून घ्यायचे आहेत. तर ह्या वड्यांना जो आहे तो गूळ टाकलेलाच आहे, शिवाय हळदसुद्धा टाकलेली होती, त्याच्यामुळे रंग इतका सुरेख येतो की ते बघूनच किती वडे खावं असं वाटतंय. तर पाहू शकता वरती जे पांढरे तीळ आहेत ते सुद्धा किती छान दिसत आहेत. आणि अशा प्रकारे हा जो वडा आहे तो मी दोन्ही साईडून खरपूस रंगावरती भाजून घेतलेला आहे. तुम्हाला जर जास्त लालसर नको असेल तर थोडं पटकन ह्या तेलातून काढू शकता, पण ह्या लालसर रंगावरतीच हे वडे खूप छान दिसतात. तर अशा प्रकारे हा वडा मी तळून घेतलेला आहे. आता वडा तुम्हाला थापताना दाखवते, मगाशी जो व्हिडिओ स्किप झालेला तो. तर लिंबू आकाराचा गोळा घ्यायचा आहे पिठाचा, त्याला थोडंसं आपल्याला गोल आकार देऊन घ्यायचा आहे किंवा अंडाकार तुम्ही वडे बनवत असाल तर अंडाकार आकारसुद्धा देऊ शकता. तर अशा प्रकारे हाताला मी पाणीच लावलेलं आहे, तेल अजिबात लावलेलं नाही आहे, पाण्याचाच वापर करून याचा गोळा बनवून घेतलेला आहे. त्याच्यानंतर कापड्याला सुद्धा पाणी लावून घ्यायचं आहे आणि हाताला पाणी लावून लावून हा आपल्याला वडा थापून घ्यायचा आहे किंवा बनवून घ्यायचा आहे. पाहू शकता अगदी सहजपणे बनतायत वडे. तेलावरती सुद्धा तुम्ही बनवू शकता, पण पाण्यावरतीच खूप छान आणि पटकन होतात ते वडे. अशा प्रकारे थोडं थोडं हाताला पाणी लावून हा आपला आपल्याला वडा जो आहे तो बनवून घ्यायचा आहे. कट वगैरे जर फाटलेले असतील तर अशा प्रकारे तुम्ही हाताच्या साहाय्याने त्याला व्यवस्थित करू शकता. तर अशा प्रकारे हा वडा जो आहे तुम्ही बनवून घेतलेला आहे. आता याच्यावरती थोडेसे पांढरे तीळ टाकायचे. संक्रांत म्हटलं तर तीळ तर लावणं गरजेचंच आहे नाही का. तर अशा प्रकारे वरून पांढरे तीळ लावलेले आहेत, ते दिसायला सुद्धा छान दिसतं. तर अशा प्रकारे तीळ टाकून हलक्या हातानं परत एकदा मी त्याला प्रेस करून घेतलेला आहे. आणि पाहू शकता अगदी सहजपणे या कापडावरून हा वडा निघतो बरं का, नाही तर तुम्ही तुम्हाला वाटेल की हे कापडावरून वडे वगैरे निघत नस नाहीत की काय. तर अगदी सहजपणे हा वडा निघतो. आता कडकडीत तेलामध्ये हा दुसरा वडासुद्धा मी सोडलेला आहे आणि तो सुद्धा टम्म असा फुगलेला होता. तो सुद्धा म्हणण्यापेक्षा सगळेच वडे छान टम्म फुगलेले होते. तर गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे आणि त्या हाय फ्लेमवरतीच वडे तळून घ्यायचे आहेत. पाहू शकता छान हा सुद्धा वडा फुगलेला आहे आणि ह्याला सुद्धा मी दोन्ही साईडून लालसर रंगावरती भाजून घेतलेला आहे. तर हा एक वडा भाजण्यासाठी एक ते दोन मिनटं लागतात बरं का. तर हा दुसरा वडासुद्धा मी खरपूस रंगावरती भाजून घेतलेला आहे आणि त्यालासुद्धा कढईतून बाहेर काढून घेतलेला आहे. तर आणखीन एक वडा तुम्हाला मी बनवून दाखवते. तर लिंबू आकाराचा गोळा घेतलेला आहे, कपड्याला थोडंसं पाणी लावलेलं आहे आणि वड्यालासुद्धा पाणी लावलेलं आहे म्हणजे पिठाच्या गोळ्याला, आणि हाताला थोडं थोडं पाणी लावून आपल्याला हे वडे जे आहेत ते बनवून घ्यायचे आहेत. वरून पांढरे तीळ लावायला अजिबात विसरायचं नाही आहे. वरून पांढरे तीळसुद्धा लावलेले आहेत आणि हा सुद्धा वडा मी तेलामध्ये खरपूस रंगावरती तळून घेतलेला आहे. आणि अशा प्रकारे आपले तीन वडे जे आहेत मी तळून दाखवलेले ते तयार आहेत. आणि अशाच प्रकारे आपल्याला सर्व वडे जे आहेत ते बनवून घ्यायचे आहेत. तर इथं सर्व मी पिठाचे वडे जे आहेत ते बनवून तळून घेतलेले आहेत आणि पाहू शकता छान कलरवरती आपले सर्व वडे तयार आहेत. एक वडा मी तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते. अगदी छान खुसखुशीत होतात बरं का, पाहू शकता अगदी टम्म फुगलेले आहेत. चला तर मग या संक्रांतीला हे तांदळाचे गोड वडे या पद्धतीने नक्की करून बघा. आणि हो, जर तुम्ही बनवले असतील तर मला कमेंट्समध्ये सुद्धा कळवायला विसरू नका कसे झालेले होते. त्याचबरोबर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूयात एका नवीन रेसिपीसह एका नवीन एपिसोडमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.